नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 23 मार्च रविवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, सर्वसामान्यांच्या आरोग्यासाठी असलेली महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना व आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्याची जबाबदारी आता जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांवर सोपविण्यात आली आहे. त्यासाठी पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली स्वतंत्र जिल्हास्तरीय पालक जन आरोग्य संरक्षण कार्यकारिणी समिती गठीत करण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या ST बसमधून दररोज प्रवास करणाऱ्या 18 लाख महिलांच्या सवलतीपोटी राज्य सरकारच्या तिजोरीतून दरमहा 240 कोटी रुपये महामंडळाला द्यावे लागतात. मुख्यमंत्री माझी लाडकीबहीण योजनेमुळे महिलांचा सवलतीचा प्रवास बंद होणार अशी चर्चा होती, पण महिलांची 50% सवलत योजना बंद होणार नाही तसा कोणताही विचार नसल्याचे स्पष्टीकरण परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सकाळशी बोलताना दिले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाच्या दृष्टीने महत्त्वाची बैठक घेतली. ही बैठक पैठण फाटा या ठिकाणी छत्रपती भवन इथं पार पडली. या बैठकीत आगामी काळात मराठा आंदोलनाची धार तीव्र करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यासाठी शिवराज्याभिषेकाच्या दिवशी प्रत्येक गावात एक मराठा सेवक नियुक्त केला जाणार आहे. या मराठा सेवकाच्या माध्यमातूनच आरक्षणाचे आंदोलन आक्रमकपणे राबविले जाणार आहे. त्याचा मेगा प्लॅन तयार करण्यात आला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. ST महामंडळाच्या बसेसमधून प्रवास करणाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. आता एखादी बस बंद पडल्यास महामंडळाच्या कोणत्याही बसमधून त्याच तिकिटावर उर्वरित प्रवास पूर्ण करता येणार आहे. ST प्रवास करताना काही वेळा तांत्रिक कारणाने बसेस बंद पडत असतात. अशा वेळी त्याच मार्गावरून येणाऱ्या बसेसमधून प्रवास करण्याची मुभा असते. परंतु अनेकदा त्याच मार्गावर उच्च श्रेणीची बस असल्यास तिकिटाचा फरक वसूल केला जात होता. आता येथून पुढे बस वाटेत बंद झाल्यास पुढील बस उच्च श्रेणीची असली तरी तिकिटाचा फरक आकारण्यात येणार नाही. त्याच तिकिटावर STतून प्रवास करायला मिळणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे योग्य हमीभाव न मिळाल्याने मोठे नुकसान झाले. विशेष म्हणजे सोयाबीनचे उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांना तर यंदा मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसानीला तोंड द्यावे लागले आहे.
महाराष्ट्रातील विधिमंडळात अनेक वेळा हा मुद्दा उपस्थित करण्यात आला. आता हाच मुद्दा थेट संसदेत उपस्थित झाला आहे. राष्ट्रवादी शरद पवार गट पक्षाचे नेते खासदार अमोल कोल्हे यांनी सोयाबीन, टोमॅटो तसेच अन्य पिकांना मिळणारा भाव, शेतकऱ्यांचे होणारे आर्थिक नुकसान आणि केंद्र सरकारचे शेतीविरोधी धोरण याला केंद्रस्थानी ठेवून संसदेत जोरदार भाषण केले. विशेष म्हणजे हे भाषण करताना त्यांनी महात्मा फुले यांची पगडी घालून शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. इयत्ता 10वी आणि 12वीच्या बोर्डाच्या परीक्षा यंदा दरवर्षीच्या तुलनेत काहीशा वेळेपूर्वीच पार पडल्या. त्यानंतर इयत्ता पहिली ते नववीच्या परीक्षेपूर्वी सर्व शिक्षकांची प्रशिक्षणे सुरू झाल्याने या विद्यार्थ्यांचे अध्ययन, अध्यापन आणि परीक्षेसंदर्भात शाळा स्तरावरील सर्व नियोजन कोलमडले आहे. त्यामुळे या विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमाचे काय होणार याचीच चिंता शिक्षक, मुख्याध्यापकांना लागली आहे.